अ, आज जो आज जो रस्ता उद्घाटनाचा तुम्ही कार्यक्रम घेतला त्याबद्दल थोडीशी पार्श्वभूमी सांगा.
आज रस्ता उद्घाटन घ्यायचा कार्यक्रम म्हणजे जो आम्हाला बेगमपूरसाठी जो मेन रस्ता होता गावासाठी जाणारा, तो आम्ही आमच्या सा आमच्या गावासाठी मुख्य रस्ता आहे. त्यामुळं तो रस्ता मंजूर करून घेतल्यामुळे तो रस्त्याचं आज उद्घाटन केलेलं आहे.
अ, हा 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 रस्ता अ, खराब अ, किती दिवसापासून होता आणि काय ग- गावकऱ्यांचं काय हाल होत होते?
मला वाटते जवळजवळ ह्या रस्त्यात जवळजवळ वीस वर्षापासून रस रस्ता झालेला नव्हता आणि रस्ता भरपूर खराब झाला होता ना, कारण एनकीसाठी जाणारा हा रस्ता हा महत्त्वाचा आहे आणि इंचगावहून येणारा रस्ता हाही महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे दोन्ही रस्ते होणे गरजेचं होतं. ही दोन रस्ते झाल्यामुळे आमचं गाव हायवेला जोडले गेलं. त्यामुळे रस्त्याची जी काय लोकांची प्रश्न होतं तो पूर्णपणे मार्गी लागल्यामुळे आम्हाला त्यात समाधान आहे.
रस्ता खराब आहे हे हे कळल्यानंतर आपण प्रथमतः कोणाकडे मागणी केली आणि त्या म- त्याच्यानंतरची करावी.
आम्ही बाळराजे पाटलाच्या माध्यमातून यशवंत तात्याकडे मागणी केली आणि त्यांनी आम्हाला लगेचच त्यांचे मंजूर करून दिले रस्ते, त्यांनी दोन्ही रस्ते दिले.
मंजूर झालेले रस्ते किती किलोमीटरचे आहेत आणि?
मंजूर झालेले रस्ते एक कोटीचे तीन किलोमीटर रस्ता म्हणजे पूर्ण जवळजवळ बेगमपूर रस्ता पूर्ण कव्हर होता आणि इसगाव रस्ता तीन कोटीचा रस्ता एन के इसगाव हाही रस्ता पूर्ण झाल्यामुळे लोकांमध्ये समाधान आहे.
अ, गावात आणखी आतापर्यंत तुमच्या सरपंच कालावधीमध्ये क- कोणकोणती विकास कामे केली आहेत आतापर्यंत?
गावात जवळजवळ मी ड्रेनेज असतील, ड्रेनेज जवळजवळ पंचावन्न लाखाचे ड्रेनेज गावात केले. फेवर ब्लॉक दलित वस्तीच्या माध्यमातून गावात जवळजवळ पन्नास लाखाची काम आणली आणि जवळजवळ पुन्हा कॉन्क्रीट रस्ते, ज्या ज्या काही योजना असतील, जनसुविधा असेल किंवा पंचवीस पंधरा असतील, तीस चोपन्न असेल, या माध्यमातून गावातील कॉन्क्रीट आणि ड्रेनेजचे हे रस्ते पू पूर्ण केले असून आज गाव चकाचकमध्ये दिसते.
आता आता गावाच्या पुढे आणखी काही समस्या आहेत का, त्या कशा सोडवणार? प्रामुख्याने कोणकोणत्या समस्या आहेत सध्या?
सध्या गावात आता रस्त्याचे जे काय अडीअडचणी होत्या त्या हायवेला जोडल्यामुळे रस्त्याचे आता प्रश्न संपलेले आहेत. आता जे काही काम राहिलं असेल, आता तीर्थक्षेत्राचं सांगितलं, तो तीन कोटीचा प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे आणि दोन एक दोन दिवसात आम्ही आमदार साहेबाला देणार हा प्रस्ताव. त्यामुळे तीर्थक्षेत्राचा तीन कोटीचा प्रस्ताव आणि अजून जे काय थोड्या काय कुठं कुठं जे थोडेफार राहिलेले आहे गावातले कामं, जवळजवळ ड्रेनेज आणि हे पूर्ण झाली तर पण जे काय आता सुविधा आता पाण्याची टाकी जलसुवि जनसुविधा आहे त्या पाण्या वाड्या वस्तीवर पोचवण्याचं आता आमचं राहिलेलं आहे. आमचं उद्दिष्ट एकच की बाबा सगळ्या वाड्या वस्तीवर पाणी पोचावं.
अ, ग- ग्रामपंचायतचा कारभार करत असताना इतर ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा ग- ग्रामस्थ असतील यांचं अ, कसं सहकार्य होतं तुम्हाला?
सकाळी कायम असतं. मी सकाळी सातला ग्रामपंचायतमध्ये असतो.
सकाळी सात ते अकरा डेली. तुम्ही कधी या, शनिवार रविवार सुट्टी दिवशी कधी बी या. त्यामुळं लोक घराकडे यायचा प्रश्नच नाही, मी इथंच येऊन बसते. जे काय प्रश्न असतील ते ग्रामपंचायतमध्ये सदस्याच्या माध्यमातून सोडवतो.
विद्यमान सरपंच आहात. अ, सरपंच होऊन किती वर्ष झाले आणि आतापर्यंत गावासाठी किती रुपयांचा निधी आणला अंदाजे टोटल?
मी सरपंच सरपंच होऊन आता तीन सव्वा तीन वर्षे झाली.
बर.
जवळजवळ एक सात कोटीचा निधी आपण गावात आणलेला.
तीन वर्षामध्ये सात कोटी आणि बाकी अ, आणलेला निधी पूर्णपणे अ, कामं झाले.
सात कोटीचा निधी आणला. पूर्ण पूर्ण खर्च केलेला आहे, पूर्ण क्वालिटीची कामं केली सगळी.
अ, कुठं तर आपण मार्केट कमिटीचे देखील संचालक आहात, त्याचा फायदा ग- गावाला किंवा गा- गा- गाव गावकऱ्यांना कसा होतो?
निश्चितच त्याचा फायदा होतो, कारण मार्केटिंग मार्केट कमिटी संचालक म्हणजे तालुक्याचं पद आहे, त्यामुळं त्या पदाला साजेल असं आपल्याला काम करावं लागतं. मी आम माजी आमदार या तालुक्याचे नेते राजनजी पाटील व आमचे नेते बाळराजे पाटील यांच्या माध्यम व यशवंत माने यांच्या माध्यमातून आम्हाला एनकी बेगमपूरसाठी एक कोटी आणि एनकी इसगावसाठी दोन कोटीचा निधी दिल्याबद्दल मी त्यांचं आभारी मानतो.